पिंपळगाव जोगा धरण झालं, लोकांची शेती फुलली, हिरवीगार झाली. सुरुवातीला लोकांनी खूप आनंद व्यक्त केला. कालव्यामधून 1.5-2 महिन्यापासून पाणी सुरू आहे. हे सगळं पाण्याचं पर्क्युलेशन मोठ्या प्रमाणात होतंय. संपूर्ण जमीन नापीक व्हायला लागली. आपण आता ज्या ठिकाणी उभे आहोत, पाठीमागं आपण पाहतोय, हे सगळं दलदल आहे. मोठ्या प्रमाणात पाणी साठलंय. लोकांना एक तर शेती अगोदरच कमी आणि ती जर अशा पद्धतीनं दलदलीत झाली तर लोकांनी पिकं कशी घ्यायची? मागच्या वेळेस आपण पाहिलं, कांद्याची पिकं आहेत, ती पिकं अक्षरशः सडून गेलेली आहेत. आपल्यासोबत ह्या ज्या महिला आहेत डिंगोरच्या, ह्या पाण्यामध्ये उभ्या आहेत. लोकांनी आपला विकास व्हावा, प्रश्न मार्गी लावावेत म्हणून आमदार देखील बदलला. शरद दादा, लोकांना तुमच्याकडनं अपेक्षा आहेत. जर अशी दुर्दशा असेल तर लोकांवर अशी वेळ येऊ नये, शरददादांना आमदार करून पश्चातापाची पाळी येऊ नये. या कालव्याच्या अस्तरीकरणाचं काम करणं गरजेचं आहे किंवा बंद पाईपलाईनमधून पाणी नेणं गरजेचं आहे. शरददादा, आज मकर संक्रांत आहे, तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. कदाचित आमच्या बोलण्याचा तुम्हाला राग येईल, परंतु लोकांची तळमळ ही तळतळ नाही, तळतळ नंतर येईल 4 वर्ष झाल्यावर, पण आज लोकांची तळमळ आहे. तुमच्याकडनं न्याय मिळेल अशी लोकांना अपेक्षा आहेत. ह्या महिलांची नेमकी मागणी काय आहे, आपण जाणून घेऊया. ताई, तुमचं काय नाव?
सुवर्ण सुनील शेरकर.
ताई, तुमचं काय नाव?
तृप्ती अभय नेरकर.
ताई, तुमचं नाव?
सविता बाळशीराम थापेकर.
ताई, तुमचं नाव?
साधना अनिल नेरकर.
ताई, तुमचं काय नाव?
तेजल समीर शेरकर.
इथं पाण्यात का उभे राहिले?
पाटाचं पाणी येते म्हणून आम्ही पाण्यात उभं राहिलेलो आहे, कारण पाटाचं एवढं पाणी लिकीज आहे ना की आम्हाला इथं काय करता सुद्धा येत नाही वावरामध्ये. आधीच आमची 2 एकर जमीन पाटात गेलेली आहे, प्लस जी जमीन आहे ती सुद्धा आमची पाण्यामध्ये झालेली आहे. आम्हाला ह्या वावरात काहीच करता येत नाही. अशीच आमची वावरं रिकामी आहेत. मग आम्ही करायचं तरी काय? कुठे जमीन करायची? नाही तर आम्हाला त्याच्या जागी दुसरीकडे जमीन द्या, कुठेतरी आम्हाला हिस्सा द्या. आम्ही करायचं तरी काय?
धरण बांधलं, कालवे केले, पाण्याची सोय झाली, सरकारने अजून काय करायला पाहिजे?
सरकारने एकच केलं पाहिजे. तुम्ही धरण बांधलं ते अति आम्हाला आनंद आहे, त्याचा आम्हाला काही दुःख नाही. पण आम्हाला धरण बांधलं ते आमची वावरं पण नापीक झालेली आहेत, आमच्या वावरामध्ये पाणी आहे. मग धरण बांधून आम्हाला उपयोग काय आहे, जर आम्हाला वावरात जर काही करताच येत नसेल तर?
आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
शरददादा सोनवणे.
मतदान कोणाला केलं?
शरददादा सोनवणे.
मग त्यांच्या काळात अशी दुर्दशा?
त्यांच्या काळात दूरदर्शन आहे, पण त्यांना पण आम्ही सांगणार आहे की आमच्याकडे एवढं लक्ष द्या. हे जे धरणाचं पाणी येते, पाटाचं पाणी येते, त्याच्याकडे तुम्ही जरा लक्ष द्या.
शरददादांचा नंबर तुमच्याकडे आहे का?
हो, आहे.
लावा शरददादांना फोन. दादाकडनं काय न्याय मिळतोय? ह्या महिला शरददादांवर खूप म्हणजे एक भाऊ म्हणून चांगलं प्रेम करतायत. शरददादांकडनं आम्हाला न्याय मिळेल अशी त्यांना अपेक्षा आहे. पाहूया शरददादा सोनवणे ह्या बहिणींना न्याय देतात का? शरददादा लोकांच्या अपेक्षा तुमच्याकडनं खूप आहे. एक तर लोकांना शेती कमी आहे, त्यात अशी जर दुर्दशा होत असेल, शेतामध्ये पिकवलेल्या पिकाला बाजारभाव नसतात, खूप अडीअडचणी आहेत. आज शेतकऱ्याची अवस्था मुखी बिचारी अशी झालेली आहे. जर या सगळ्या संपूर्ण परिसर म्हणजे डिंगोरे असेल, उदापूर असेल, पूर्व भागामध्ये अनेक ठिकाणी कालवा लिकेज होतोय. ह्या कालव्या लिकेजमुळे बाजूच्या ज्या जमिनी आहेत, म्हणजे दक्षिणेच्या बाजूने ह्या संपूर्ण जमिनीमध्ये पाणी गेल्यामुळे काही ठिकाणी पिकाची लागवड होत नाही, काही ठिकाणी कांद्याची लागवड केलेली आहे, ते सुद्धा पीक पूर्णपणे खराब झालेलं आहे. आता ह्या महिला जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांना फोन लावतायत. तुम्ही त्यांना मतदान केलंय ना? बघा, हे शरद दादा सोबत. बघू आता शरद दादा काय म्हणतात. बोला आमदारांशी.
हॅलो दादा.
हा, शरद दादा बोलतोय.
हो दादा, आम्ही नेरकर बोलतोय.
हा.
आमच्या इथं डिंगूरमध्ये पाटाचं पाणी लिकीज आहे ना पाटाला.
हो.
हो, मग त्या वावरामध्ये भरपूर पाणी साचलेलं आहे. 2 महिने झाले पाटाला पाणी येतंय. त्या वावरामध्ये आम्हाला काही करता सुद्धा येत नाही.
हे आता 15 दिवसापूर्वी नगरला एक मिटिंग झाली मंत्र्यांसमोर. ते आम्हाला काय म्हटले का तुम्ही लोक आम्हाला खाली पाणी सोडत नाही व्यवस्थित. तर मी त्यांना असं बोललो की हे जे तुम्ही जो आपलं जे पाणी जे वितरण जे आहे आपलं, ते सर्व आमच्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी जातं आणि ना शेतकऱ्यांना फायदा, त्या पाण्याचं नुकसान आणि खाली पाणी येत नाही तुम्हाला. याच्यासाठी तुम्ही तातडीने याची आम्हाला याला पैसे द्या, हे दुरुस्त करून घ्या, जेणेकरून आमच्या शेतकऱ्यांना सुद्धा ही शेती करता येईल. आता हे 15 दिवसापूर्वीच बोललोय मी आणि त्याचं रेकॉर्डिंग सुद्धा आहे माझ्या पत्रकार परिषदेचं नगरचं.
दादा, लोकांना न्याय कसा मिळेल?
लोकांना न्याय त्याच्या उपाययोजना करायला सांगितलं तातडीने आणि पाणी खाली जात नाही. त्यामुळे त्यांचा आक्षेप असा होता मीटिंगमध्ये ह्या नगरवाल्यांचा की शरद सोनवणे चे सगळे शेतकरी जे आवर्तन आहे त्याच्यामध्ये एक महिना आम्हाला पाणी खाली कमी म्हणजे उशिरा सोडतात. मी त्यांना असं सांगितलंय की तुम्ही एक संपूर्ण सुपर सर्वे करा, संपूर्ण कालवे फुटलेले आहेत आणि शेतकऱ्यांचं कुठे नुकसान आहे. पण त्याची आता 4 दिवसापूर्वी एक व्हिजिट झाली त्या लोकांची, त्यांनी मान्य केलं. आज धुमाळ साहेबांशी माझं आज सकाळी बोलणं झालंय 10-10:30 दरम्यान या विषयावर. पुन्हा ते मला म्हटले आम्हाला मान्य आहे, आपण दुरुस्तीला पैसे टाकून लगेच ते कालवा दुरुस्ती करून घेऊ.
दादा, पण ऐका ना, मागे दुरुस्ती करायला, पाटाचा दुरुस्ती करायला माणसं आली होती, पण ते काय करतात, जिथं जिथं खड्डे आहे ना तिथं फक्त सिमेंट लावतात आणि काम झालं म्हणून सांगतात. मग पाटामध्ये किती कचरा आहे, किती घाण आहे, साफसफाई.
छाछू करतात, छाछू. बनवेगिरी करतात, बनवेगिरी.
हे बेनके साहेबांच्या काळातलं काम ते कधी व्हिजिट नाही केली. शरद सोनवणे खाली व्हिजिट करणार आणि संपूर्ण व्हिजिट करून चांगलं काम करून देणार.
पाटाला ऐका ना, पाटाला दादा, पाटाला पाणी सोडायच्या अगोदर आमची माणसं दोन पाटाची घाण कचरा बिचरा गोळा करतात, ती जाळून देतात, झाडी झुडपी आम्ही स्वतः तोडतोय, पण पाटाची माणसं लक्ष सुद्धा द्यायला येत नाहीत.
काळजी आहे. मी स्वतः येणार ना. काय झालंय हे सुद्धा सांगायला तुम्ही लोकांनी पूर्वनियोजन शेतकऱ्यांनी करायला पाहिजे. त्याच्या अगोदर कधी माझ्याकडे कोणी आलं नाही. ही सुद्धा तक्रार मला शेतकऱ्यांनी नाही केली ताई, ही तक्रार मला अधिकाऱ्यांनी केली आता 1.5 आठवड्यापूर्वी की आपलं लिकेज झालंय. तुम्ही कधी सांगायला तरी आले का? खरं सांगा भाऊ, मला एक तरी शेतकरी
नाही आलो.
मग
दादा, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
आलं
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
दादा, पण आता सध्या पाणी बंद करून आता आमच्याकडून तुमची एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही तरी इथं लक्ष द्या आता.
अहो, माझ्याशिवाय कोण लक्ष देणार ताई?
पाटाचं काम केल्याशिवाय पाणी पुढे नेऊ नका सांगा ना.
विषय असा
तुमची सगळ्यांची काय मागणी आहे?
आमची अपेक्षाच तुमच्याकडे आहे. आमची
अहो, अपेक्षा तुम्ही त्या त्या वेळेला ज्या वेळेला अडचण येईल कुठलंही पाणी चालू करायच्या आधी.
पाटाचं पाणी बंद करा सांगा ना.
दादा, आता पाटाचं पाणी बंद करा आणि काम पहिलं करून घ्या.
आणि मगच पाणी खाली सोडा, तसं पाणी सोडू नका.
पाण्याचं पाणी आता खाली सोडलेलं असं नाही होणार.
दादा नाही नाही दादा, ठीक आहे, हरकत नाही.
हा
जे काय करायचं ते करा, पण लोकांचं खूप मोठं नुकसान होतंय. लोकांना तुमच्याकडनं खूप अपेक्षा आहे. तुमच्या सवडीमध्ये हा सर.
साहेब, आमचं म्हणणं एवढंच आहे, 15 दिवसापूर्वी, 3 आठवड्यापूर्वी ही सुद्धा तक्रार मला अधिकाऱ्यांनी केली पहिल्यांदा.
हो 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 हो
का तर आमचा ब्लेम झाला मीटिंग मध्ये.
हो हो हो.
त्यांचं असं म्हणणं आहे की शरद सोनवणे पाणी खाली सोडत नाही नगरला.
अच्छा.
मी म्हटलं पाणी सोडून जवळजवळ 1.25 महिना होऊन गेला, तर पाणी का पोचत नाही?
बर बर.
मग आपल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं, साहेब मोठ्या प्रमाणावर लिकेजेस आहे, शेती पाण्याखाली गेलेली आहेत आणि मोठं लिकेजेस आहे, आपल्याला हे पैसे देत नाही.
हो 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 हो
मग तिथं आमची भांडणं झाली.
हो.
म्हणजे हे सुद्धा सांगायला शेतकऱ्यांनी इतका दिवस का लावला, मला विशेष वाटतं.
अच्छा. आता काय होतं, शेतकरी दबकून असतो, घाबरून असतो.
नाही नाही, फोन करायला कशाला घाबरून ऐका,
आता आपला माणूस आमदार झाला, लोकांना तुमच्याकडनं अपेक्षा आहेत.
माझं काय म्हणणं आहे, काम मीच करणार साहेब. माझं म्हणणं आहे लोकांना तुम्ही जागा करा. जेव्हा अडचण येईल ना तातडीने फोन व्हायला पाहिजे. मला लग्नाला बोलवतात, टचकेला बोलवतात, जेवायला बोलवतात, अडचण नको का सांगायला?
दादा, त्यांच्याकडनं चुकलं, यापुढे असं होणार नाही. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
नक्कीच सर्वांना शुभेच्छा.
प्रश्न प्रश्न
मी काम करून देणार आहे.
हा
आता पाण्याचं आवर्तन संपलं नाही संपलं की पहिलं तेच काम असणार आहे हातामध्ये आपल्या.
हो. आता या सगळ्या महिला म्हणतात आमच्या भावाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
आमच्या सगळ्या भगिनींना सांगा धन्यवाद. तिळगुळ घ्या, गोड बोला.
दादा, मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद ताई, आभारी आहे.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला दादा,
होय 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 ताई, thank you.
आणि काम पूर्ण करा आपलं तेवढं.
करणार ताई.
धन्यवाद. आपल्या सोबत होते जुन्नरचे विद्यमान आमदार शरददादा सोनवणे. त्यांचं म्हणणं असं आहे की या ठिकाणी ज्या पद्धतीनं कालवा लिकेज होतोय, संबंधित अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे. खालच्या पूर्व भागामध्ये पाणी जे जात नाही, खालच्या अधिकाऱ्यांचं, लोकप्रतिनिधींचं कदाचित म्हणणं असं असेल की बाबा हे शेतकरी इकडे पाणी काढून घेत आहेत, तर या कालव्यातलं पाणी आम्हाला नको अशी म्हणायची पाळी आलेली आहे. या कालव्यातनं बंदिस्त पद्धतीनं पाणी नेता येईल किंवा लिकेजेस कसे काढता येतील हे पाहणं गरजेचं आहे. आपल्यासोबत दुसरे काही शेतकरी आहेत. भाऊ, आता तुम्ही पाहिलं, विद्यमान आमदार शरददादांचं म्हणणं असं आहे की माजी आमदारांनी सुद्धा दुर्लक्ष केलेलं आहे. काय चुकतंय कोणाचं?
आता माझ्या आमदारांकडे मी स्वतः पाठपुरावा केलेला आहे. 5 वर्ष झाले संदीप मामा नेरकर आणि आम्ही 5-6 जण कडुसकर साहेबांकडे आम्ही 4-5 वेळा मागणी केली, अर्ज केलेले आहे. आता त्यांनी आम्हाला फक्त नावापुरतं थोडं प्लास्टर केलं. प्लास्टर असं केलं का आता सुद्धा डबल पाणी निघते त्या प्लास्टरमधून, म्हणजे पाणी काम काय व्यवस्थित होत नाही. आमची बंदिस्त पाईपलाईनची मागणी आहे. आम्ही आमदारांकडे पण पत्रव्यवहार केलेला आहे इथून पाठीमागे पाण्यासंदर्भात. अतुल शेटने आम्हाला सांगितलं की इथं 60 कोटीचा निधी मंजूर झाला आहे कॅनॉलच्या.
किती वर्षापूर्वी सांगितलं?
आता एक 6 महिन्या 3-1 महिने झाले असेल, इलेक्शनच्या अगोदर सांगितलेले काय हे काम मंजूर झालेले आहे. हे काम 60 कोटीचं काहीतरी निधी याला पडलेलं आहे म्हटले, तुमचं सगळं अस्तरीकरण करून भेटन, एवढा आम्हाला त्यांनी शब्द दिलेला आहे. पण ते त्वरित काम चालू व्हायला पाहिजे, नाही तर नसन ते होतं आम्हाला ते बंदिस्त पाईपलाईन टाकली तर आमचं हे होईल. आमच्याच जमिनी गेले 3-3 एकर आणि आमच्याच कॅनॉलच्या त्या पाणी आमच्या जमिनी पुन्हा पण लिकेज झाले.
शरददादांनी आता शब्द दिलेला आहे. ह्या लोकांनी खूप मोठ्या आशेने शरददादांना पुन्हा 5 वर्षाचा ब्रेक देऊन आमदारकीच्या खुर्चीवर बसवलेला आहे. लोकांना अपेक्षा आहेत की शरददादा प्रश्न मार्गी लावतील. तुम्ही काय सांगाल? लोकांच्या भावना तुम्ही ऐकल्या.
आमच्या इथं वाणी साहेब प्रकार असा झालेला आहे की धरणं झाल्यापासून हा पाटाची गळती चालू झाली, दिवसेंदिवस ती वाढत चालली. आज अशी परिस्थिती आहे की इथली वावरं सगळी निकामी झालीत, लोकांना इथं बागायत घेता येत नाहीये, लोकांना जायचे वांदे झालेत, नळ्या टाकून लोक दमलेत, खर्च करून दमलेत. कधी कधी लोकांनी स्वतः सिमेंट आणून कॅनलची भोक्षी बुजवलेत, तरी पण ते काय भोक्षी बुजवून सिमेंट लावून काय होत नाही. मध्ये अतुल शेटकर पाठपुरावा करून अतुल शेटने थोडे थोडे टेंडर काढले होते, काही काही ठिकाणी पॅच मारले, पण ते काम असं एवढं निष्कृष्ट दर्जात झालंय की त्यातून अजून डबल प्रवाह पाण्याचा चालू आहे. काम काय ते व्यवस्थित झाले नाही. आता शरददादांकडे पहिल्यांदा म्हणजे आतापर्यंत आमच्या इथे लोक काय गेले नव्हती. ज्या वेळेला शरदांक आता आपण विषय मांडलाय तर आता शरदांचा शब्द आहे की पुढचं हे पाण्याचं आवर्तन बंद झाल्या झाल्या पुढचं आवर्तन सोडायच्या आधी हे काम आम्ही पूर्णत्वास नेऊ, असा दादांचा शब्द आहे. आणि आमचा शरददादांना पूर्ण भरोसा आहे की जे बोलतात ते करतात. म्हणून आमची अपेक्षा आहे दादांकडनं काही हे पाटाचं पाणी त्यांनी त्वरित हे काम करून बंद करावं. दादा असतील किंवा अतुल शेठ बेनके असतील माजी आमदार, त्यांनी पण यात लक्ष घालून एकत्र येऊन दोन्ही आमदारांनी.
तुमची भावकी राहिली ना?
भावकी आता ते चेअरमन आहेत, ते काय कारखान्याच्या बद्दल ते पण याबद्दल ह्या पाण्याच्या बद्दल सहकार्य करतीलच, काय अडचण नाही येणार सत्यशील दादा पण. पण माझे आमदार दोन्ही, माझे अतुल शेठ असतील, माझे आमदार आता आजी आमदार शरद असतील, यांनी विशेष यामध्ये लक्ष घालून, हा काय डिंगोरकरांचा प्रश्न नाही वाणी साहेब, हा पिंपळगावपासून तर पार तुम्हाला सांगतो ओतूर डुंबरवाडी त्याच्या पुढं इथपर्यंत शेतकऱ्यांचा अडचण आहे, सगळ्या शेतकऱ्यांचा मोठा प्रश्न आहे. पाटाच्या खालच्या जमिनी ह्या निकमी झालेल्या आहेत. हा एका शेतकऱ्याचा दुसऱ्या शेतकऱ्याचा प्रश्न असून सगळ्या शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. हजारो शेतकरी यामध्ये आहेत आणि ह्या शेतकऱ्यांना खरोखर आज अन्याय झालेला आहे.
धरण झालंय याचं समाधान आहे, पण कॅनल झालं याचं दुःख आम्हाला आज आहे. का तर या कॅनलमुळे एवढं शेतीचं नुकसान झालं, एक एक दोन दोन एकर क्षेत्र जर नापीक झालं, दोन दोन कोटी रुपयाची जमीन आमची नापीक झाली, शेतकऱ्यांनी कमवायचं काय, पिकवायचं काय आणि खायचं काय, अशी परिस्थिती काही आलेली आहे. काही काही शेतकऱ्यांना दोन दोन एकर जमीन आहे, त्यातली दीड दीड एकर जमीन जर पाण्याखाली गेली त्यांनी काय करायचं वाणी साहेब? हा मोठा खूप खूप प्रश्न आहे आणि आमदारांनी याच्यात लक्ष घालून तातडीने हा प्रश्न मार्गी लावा, नाहीतर आमच्या महिलांनी आज पाण्यात उभं राहून आंदोलन केलंय, उद्या आत्मदहनाचा इशारा देऊन आंदोलन करतील यात काही शंका नाही. त्यांच्याबरोबर सगळे आमचे पुरुष वर्ग इथं खंबीरपणे उभे आहोत, का तर त्यांना कष्ट करावं लागतात शेतामध्ये. आज त्यांची अवस्था खूप अवघड आहे. त्यांच्या भावना तुम्ही मागाशी ऐकलेल्या आहेत, सर्व शेतकऱ्यांच्या तीव्र भावना आहेत आणि शरददांना विनंती आहे की हे आवर्तन बंद झाल्या झाल्या हे काम मार्गी लावा आणि हे काम मार्गी लागल्यानंतर दुसरं आवर्तन सोडा, अशी सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे. हीच त्या सर्व आमदारांना तोपर्यंत आवर्तन सोडू नका.
तोपर्यंत आवर्तन सोडू नका.
सोडलं तर आता मग त्या पुढचं काय होईल त्याला सर्व जबाबदार गव्हर्नमेंटची माणसं आणि त्या चालू पाण्यामध्ये महिला आणि आमचे पुरुष वर्ग त्या पाण्यात उभं राहून काय होईल त्याला जबाबदार सर्व इथून पुढची सर्व यंत्रणा असेल, यात शंका नाही. सर्व महिलांना विचारा काय होईल ते, काय करणार सर्व सांगा.
काय तुमची काय भूमिका?
परत जर पाटाला पाणी सोडलं काम होण्या अगोदर तर आम्ही सगळे महिला पाटात उभ्या राहू, मेलो तरी चालेल, पण हे नुकसान नाही आम्हाला चालणार.
जीवितहानी होणार नक्कीच.
पिंपळगाव जोगा धरण झालं, धरण झाल्याचं समाधान निश्चित आहे. कालवा झाला, शेतीला पाणी आलं, त्याचा आनंद आहे. परंतु कालव्याचं काम जर निकृष्ट दर्जाचं असेल, ठेकेदार कोण असतील, इंजिनियर कोण असतील, पाण्याचा फ्लो कसा द्यायचा, कालव्यातून पाणी कशा पद्धतीने खाली जाईल, कोणी पाहिलं का याच्यामध्ये सुद्धा काही अर्थपूर्ण व्यवहार झाला, अशा प्रकारची शंका सुद्धा येते. लोकांना न्याय मिळायला हवा, कालवा दुरुस्त करायला हवा किंवा बंद पाईपलाईनद्वारे पाणी कसं नेता येईल तोही विचार करावा. हेही लोकांना पाणी मिळायला हवं. परंतु पाणी पाझरून जर अशा प्रकारे जमिनी नापीक होणार असतील तर हे कालवा नको, ते धरण नको अशी म्हणायची पाळी आलेली आहे. जर एवढ्या महिन्या दोन महिन्यामध्ये कालव्याचं काम दुरुस्त केलं नाही तर पुढचं आवर्तन आम्ही सोडू देणार नाही. आम्ही या पाण्यामध्ये आत्मदहन करू अशा प्रकारचा इशारा दिला आहे. माजी आमदार अतुल बेनके, शरददादा सोनवणे, तुम्ही महायुतीमध्ये आहात, सरकारमध्ये आहात, दोघंही एकत्र येऊन निधी आणा, कालव्याची दुरुस्ती करा. ही जनता सदैव आशीर्वाद तुम्हाला देईल. जर प्रश्न सुटला नाही तर लोक योग्य निर्णय घेत असतात. बघा चांगलं काय ते तुम्ही घ्या. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Dingore.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.